तर एक झलक होती. कोणी पाण्यात बुडणार तर कोणी पाणी पाणी करून मरणार, कोणी रोगराईने जाणार तर कोणी महामारीने जाणार. सृष्टीस एक दिवस विनाश होणार आहे, हे विधी लिखित लिहिलं आहे. म्हणून जग जगबुडीच्या वाटेने हळूहळू चालत जाणार आहे. करोडो रुपयाचा बंगला असला तरी शेवटची आंघोळ रस्त्यावरच केली जाणार. लाखो रुपयाची गाडी असली तरी शेवट आपल्याला चार बंबूवरच जायचं आहे. किती सोनं असलं तरी तोंडात फक्त फुटकं मणी. किती महागाईचे कपडे असले तरी 1.25 मीटर पांढऱ्या कपड्यातच जायचं आहे. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी भगवंतास चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचे पालन करून आपल्यांना भगवत प्राप्ती करायची आहे. एवढेच बोलून माझे दोन शब्द. पहा, आजकाल सेवक कसे, सेवक सेवकाच्या चुगल्या करत आहे आणि भांडण करत आहे, सेवकीन सेवकींच्या चुगल्या करत आहे. अशा चुगल्या करा नको, कारण की बहुतेक जागी मला आढळत आहे, म्हणून मी म्हणलं आहे, ना भांडण ना चुगली ना वाद पाहिजे, ना भांडण ना चुगल्या ना वाद पाहिजे, या सेवकांना मार्गाची याद पाहिजे, या सेवकांना मार्गाची याद पाहिजे. तत्व शब्द नियम दिले बाबाने, तत्व शब्द नियम दिले बाबाने, त्याचेही पालन सेवकांनी करावे, त्याचेही पालन सेवकांनी करावे. कार्यकर्ते बाबांनी दिले आम्हाला, कार्यकर्ते बाबांनी दिले आम्हाला, त्याचेही मान तुम्ही ठेवावे, त्याचेही मान तुम्ही ठेवावे. ना टिमकी ना मंडळ मोहाडी पाहिजे, ना टिमकी ना मंडळ मोहाडी पाहिजे. या मानव धर्माचे सेवक एक पाहिजे, या मानव धर्माचे सेवक एक पाहिजे. सगळ्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. काही चुकलं असेल तर मला माफ करा, कारण की बाबांना तर आपलं काही वाटत नाही बुरं, पण सेवकांना वाटते. सेवकांना आपलं फक्त शब्दा शब्दाची वाट पाहत असतात. म्हणून सेवकांनो, बुरं नको वाटू द्या. सगळ्यांना माझा नमस्कार.